पिशवी राहायची, त्या कापडी पिशवीमध्ये हे एवढंच साहित्य आहे.
हो हो हो.
अंगावरचा एक ड्रेस.
म्हणजे कोणाला सांगायचं जर झालं की आम्ही असं असलं असलं तिथे एक भांडं बघितलेलं आहे, मग काय याला धातू सांगता येणारच नाही आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म. धातू नाही, नाही नाही, कापडी कापडी भांडी, कापडी भांडी म्हणतात कापडाची आहे. ही त्यांनी प्रत्यक्ष वापरलेली आहे.
हो का?
भिक्षापात्र वापरलेलं आहे.
अरे बापरे!
हो, वापरलेलं आहे भिक्षापात्रामध्ये. आणि वजनाला हलकी आहे.
हो ना.
त्याच्यानंतर आता चांदी चांदी भरपूर होती त्यावेळेस, पण चांदीची वापरायला जावं तर चोराचा भेव.
हो.
हो, हो.
समजा एखाद्याजवळ संन्याशाजवळ भिक्षा मागत आहे आणि भिक्षापात्र दिसत, चोराच्या लक्षात आलं का चांगलं भिक्षापात्र आहे, चोरून समजा घेऊन घेतलं नकळत, दुसऱ्या दिवशी भिक्षा मागायची पंचायत.
हो.
म्हणून त्यांनी हा पर्याय काढलेला आहे. काशाचं वापरायला जातो, काशाची भांडी आमच्याकडे अजून पण ठेवली आहे आम्ही.
सर, पाहू द्या एक मिनिट सर.
एक तांब्या आहे काशाचा आमच्याकडे, त्याच्यामध्ये दूध मावतं पाऊण लिटर त्या तांब्यामध्ये, याच्यापेक्षा थोडा मोठा आहे आणि त्याचं वजन आहे सव्वा दोन किलो.
बापरे!
त्याच्यात दूध पाऊण लिटरच मावते, म्हणजे एवढं वजनदार आहे.
हो ना.
लहानपणी आमच्याकडे काशाचे भांडे, पितळीचे ते जेवायला जायचे, ते दूध घेऊन जाय, दूध आणायला लावायचं आम्हाला ते तिकडून घरून, मग ते मला घेऊन जायला लागायचं होतं तांब्या. जाताना तर बरं वाटायचं, पण पाऊण लिटर दूध आल्यावर तो इतका जड वाटायचा लहानपणी.
हो, हो.
असे वेगवेगळे हे भांडे आहेत, वेगवेगळ्या
तर बसा ना, पाय दुखून येतील सर.
सर, तिथेच बसून जा सर.
वस्तू आहेत.
बसा, बसा, हात पाय दुखून येतील.
बसा आपण, नाही खाय, बसा ना, बसा आपण.
खाली बस.
नाही, नाही, बसा.
नाही नाही, खाली नाही, वर बसा, वर बसा, काय हरकत नाही आपल्यासाठी. आता ही पेटी आहे, आपण देवपूजा वगैरे ठेवण्यासाठी पेटी आहे. ही कापडीच आहे, याला लॉक सिस्टीम आहे, याच्यामध्ये एक काडी आहे आणि एक हे आहे, ते लॉक केलं म्हणजे हे दोन्हीकडे लॉक केलं असं. ओटा वगैरे आपण
आणि बनवायचं कोण बनवत होतं मग त्या काळामध्ये?
त्यावेळेस हेच कलाकार साधू मंडळीच, हां, किंवा मग कुठे बनवून घेत असतील ते शक्यतो, परंतु शाई पण हेच बनवायचे.
म्हणजे साधू मंडळी स्वतःच?
त्याच्यानंतर मनगटी, गाठ्या यांचं चंपी वगैरे बनवतात की नाही आजकाल, प्रत्येकाला कला अवगत होती ती आहे, किंवा मग बनवून घेत असतील त्यावेळेस, बनवायचे त्यावेळेस लोक.
हे मार्केटमध्ये कुठे उपलब्ध आहे
नाही कुठे मिळणार नाही.
आणि विक्रीस उपलब्ध कुठे राहावं?
नाही आहेच नाही ना, ते आहेच नाही, ते विकायचं म्हणजे निर्मितीच नाही त्याची,
कुठे आता फोटो काढतो.
हं.
निर्मिती नसल्यामुळे विक्री नाही.
सर, फोटो काढा.
आता ही याला आपण ज्याला गाठी म्हणतो ती ही गाठी, म्हणजे ही गाठी जी आहे ती एकाच दोऱ्यापासून बनवलेली आहे, एकच दोरा आहे शेवटपासून, सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकच दोरा आहे.
बर.
हा, एका दोऱ्यात त्यांनी ते मणी गुंफले, पुढचा मणी घ्यायचा, गुंफत गुंफत जायचा, शेवटी तो पूर्ण केलेला आहे त्यांचा.
हो, हो.
म्हणजे हे मणी म्हणजे दोराच आणि मणीच्या आधी.
हम्म, दोराच आहे ते, दिसतं ना आपल्याला, हे दोरा आणि हा एकच, त्याला विण केलेली आहे फक्त,
हो. आणि
म्हणजे आतमध्ये मणी आहे, त्याला विणलंय.
मणी नाही.
नाही नाही, काहीच नाही.
मणी नाहीच आहे.
मणी नाही, ते दोऱ्याचे.
पूर्वी आता ही गाठी जी
पूर्ण धाग्याचं.
दोराच आहे पूर्ण.
आहे अंदाजे पाच सहाशे वर्षापूर्वीची गाठी आहे.
बापरे बाप!
त्यावेळेस मणी म्हणजे लाकूड होतं, परंतु लाकडाला ते छिद्र पाडायला किंवा त्या मशिनरी नव्हत्या ना.
हो, हो. हो, हो. नाही, हो, बरोबर आहे.
आणि मशिनरी जरी होत्या, कारागीर जरी होते, पण साधू लोक कारागिराकडे का जाणार, किती वेळ त्याच्याकडे काय जाणार, किंवा त्याला काय द्यायचं काय?
नाही, नाही. हो.
हां, मग दोरा समजा दोऱ्याची ते हे बनवत असत.
बरोबर आहे.
याला गाठी म्हणतात. म्हणजे गाठी जो शब्द रूढ पडलेला आहे तो गाठी म्हणजे गाठी पाडून बनवलेली गाठी,
हो, गाठी. हो.
अच्छा.
आता
गाठी गाठी पाडून बनवलेली ते गाठी.
हां, हां. गाठी, हां.
किंवा दुसरा एक अर्थ आहे की जीवाची आणि परमेश्वराची गाठ पाडणारी ती गाठी. कारण आपण गाठीने परमेश्वराचं नामस्मरण करणार आणि ते परमेश्वराची गाठ त्याच्यामुळेच होणार आहे गाठी केल्यानं, म्हणून ते गाठी शब्द रूढ झालेला आहे.
नाही आता आम बघा, म्हणजे मी वयाच्या सातव्या वर्षी वर्षापासून माझ्या गळ्यात माळ आहे तुळशीची.
माळ म्हणतो आपण आता.
मी सात वर्षाचा असताना वारकरी संप्रदायाची, तर त्याला आत्तापर्यंत गाठीच म्हणतो आम्ही खेड्यापाड्यात.
ते नाही, गाठी आता चुकीचं आहे आता.
का रे, तुझ्या गळ्यात गाठी होती ना, काढली की नाही काढली का, आहे की नाही आहे?
हं?
खेड्यात अजूनही गाठीच म्हणतात त्याला,
हो, हो.
हो, गाठीच म्हणतात.
अजूनही गाठीच म्हणतात. काय लक्षात? पण याचं म्हणजे काय कारण आहे गाठ म्हण गाठी म्हणायचं, हे यांच्याकडून आज कळलं ना. बरं, ही तुम्ही जी दाखवलेली गाठी आहे याच्यामध्ये <clears throat> मणी असे ठरलेले असतात, किती आहे काय वगैरे?
हो, एक सत्तावीस मणी, एकशे आठ मणी,
एकशे आठ मण्याची आहे का तुमच्याकडे
हे मग सत्तावीस
एकशे आठची पण
पाहायला?
आहे ना? हे
आहे, एकशे आठची पण आहे.
थोडं
सत्तावीस आहे का?
आता ही ही गाठी जी आहे ना, ही यालाही शंभर सव्वाशे वर्ष झाले.
पाहू दे एकदा. हं.
यांच्या गळ्यातली गाठी आहे. ते बाहेर फोटो आहे, त्या फोटोमधली ही गाठी आहे.
अच्छा.
हम्म. हे मणी जास्त आहेत, मण्यांची संख्या कमी जास्त राहते.
एकशे आठ असतील. हं?
नाही, जास्त आहे. नाही, जास्त आहे. ती सत्तावीस असेल.
हो, हे पंचवीस आहे.
सत्तावीस असेल. सत्तावीस म्हणायचं.
चोवीस, सत्तावीस.
ही तुळशीची असेल का कशाची असेल?
नाही नाही, ते लाकूडच आहे.
लाकूड आहे नाही का?
हा, लाकूड. शिसमचं लाकूड सगळ्यात,
हा, शिसम आहे नाही का? कारण शिसम.
शिसमचं लाकूड सगळ्यात.